नमस्कार, मी कैलास सायकर या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, पवित्र पोर्टल संदर्भात एक महत्त्वाचे अपडेट विद्यार्थ्यांसाठी देण्यात आलेले आहे. तर काय अपडेट आहे तर या संदर्भाने हा व्हिडिओ आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला, माहितीपूर्ण वाटला तर नक्की लाईक करा. तर पहा, ज्या उमेदवारांसाठी एक सूचना देण्यात आलेली आहे, तर ज्या उमेदवारांनी अर्ज स्वप्रमाणित केलेले नाही त्यांना OTP generate करण्यासाठी दिनांक 29 व 30 मार्च 2019 रोजी तांत्रिक अडचण येत होती.
तर पहा, विद्यार्थ्यांनी
तर पहा, ज्या उमेदवारांना काही आपले दुरुस्ती करायचे असतील, स्वप्रमाणित करायचे असतील तर त्या उमेदवारांना लॉग इन उपलब्ध करून देण्यात आलेलं होतं, परंतु त्या उमेदवारांचे जे OTP आहेत तर ते OTP येत नव्हते आणि OTP न आल्यामुळे तर पहा, व्हेरिफिकेशनचा जो टॅब आहे तो हायलाईट होत नव्हता आणि त्यामुळे त्यांना जे फॉर्म आहे ते स्वप्रमाणित करण्यात आलेले नाहीत. आणि त्यासाठीच पहा, हे जे अर्ज आहे ते स्वप्रमाणित करून घेण्यासाठी त्यांना पहा 3/4/2019 पर्यंत जी मुदत आहे तर ती देण्यात आलेली आहे. त्यामुळे पहा, ज्या उमेदवारांचे अर्ज स्वप्रमाणित करून घ्यायचे आहेत, काही दुरुस्त करून घ्यायचे असतील तर पहा, ही शेवटची संधी असणार आहे. यापुढे कोणत्याही प्रकारची जी मुदत आहे ती वाढवून दिली जाणार नाही, अशा प्रकारची जी सूचना आहे तर ती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यामुळे पहा, उमेदवारांसाठी ही सूचना खूप महत्त्वाची असणार आहे, कारण ज्या विद्यार्थ्यांच्या काही दुरुस्त्या असतील तर त्या या 3 तारखेच्या आतमध्ये करून घ्यायच्या आहेत, कारण कदाचित यानंतरच्या 5 ते 6 तारखेच्या नंतर जे पसंतीक्रम आहे ते नोंदवण्यासाठी लॉग इन उपलब्ध करून देण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्या ज्या दुरुस्त आहेत तर त्या आधी होणं खूप महत्त्वाचं असणार आहे. त्याचप्रमाणे पहा, मार्गदर्शन पण जो व्हिडिओ आहे तर तो या 3 ते 4 दिवसामध्ये अपलोड करण्याचं काम सुरू आहे आणि ते अपलोड झाल्यानंतर आपल्याला योग्य प्रकारे जे मार्गदर्शन आहे पसंतीक्रम देण्यासंदर्भात तर ते होईल. तर पहा, विद्यार्थ्यांनी आपल्याला जे पवित्र कक्षाचे जे ॲड्रेस आहे तर ते विचारलेले होते.
तर पहा, बऱ्याच अशा प्रकारे.
तर पहा, तुम्हाला जे पवित्र कक्षामधील ॲड्रेस किंवा विभागीय कार्यालय जवळ असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ती दुरुस्ती आहे तर ती करून घ्यायची आहे. तर त्यासाठी पहा, पुणे जिल्ह्यामध्ये अजम कॅम्पस या ठिकाणी तुम्हाला पवित्र कक्ष आहे ते उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर पहा, कोल्हापूरमध्ये Sarva Shiksha Abhiyan computer section Kagalkar house Zilla Parishad Kolhapur, नागपूरमध्ये पहा दीनानाथ हायस्कूल धांटोली नागपूर. त्याच्यानंतर औरंगाबादमध्ये office of the deputy director of education near Bhadkal gate Aurangabad या ठिकाणी हे जे ऑफिस आहे तर ते आहे. त्याच्यानंतर लातूर जिल्ह्यामध्ये एज्युकेशन ऑफिसर प्रायमरी जिल्हा परिषद लातूर या ठिकाणी हे जे पवित्र कक्ष आहे तर ते आहे. त्याच्यानंतर पहा, नाशिकमध्ये KK Wagh English medium school या ठिकाणी हे जे पवित्र कक्ष आहे तर ते ओपन करून देण्यात आलेले आहे. तर पहा, 6 कार्यालय आहेत या ठिकाणी जाऊन तुम्ही जे दुरुस्ती आहे तर ती करून घेऊ शकता. तुम्हाला जे जवळचं कार्यालय असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला जी दुरुस्ती आहे तर ती करायची आहे आणि ती 3 तारखेच्या आतमध्ये करून घ्यायची आहे. ही शेवटची मुदत असणार आहे. तर पहा, अशा प्रकारे ही महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओमधून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची एक माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.